हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आता तुम्ही मागील 2 दिवसापूर्वी पाहिलं की बऱ्याच भागात पावसाने विश्रांती दिलेली आहे, म्हणजे उघडीप आहे काही भागामध्ये, काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा आणि जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस सुरू होत आहे.
हां हां हां.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र मला कमेंटवर फोन करत होते की सर, हे जे कंडिशन आहे पुढे आता 14 तारखेपासून, तर हे कशी राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पाऊस राहणार, तर याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि सविस्तर अपडेट द्यावी सर.
नक्कीच. सध्या जे काही पंढरपूर आहे, अहिल्यादेवी नगर परिसर आहे, इकडे धाराशिव पट्टा आहे, या भागांना पावसाचं पोषक परिस्थिती चांगल्या पद्धतीने आता निर्माण होणार आहे.
हो. हां हां.
आजची जी काही तारीख आहे 12 ऑगस्ट, या 12 ऑगस्टला वातावरणाचा जे काही जोर आहे तो आता वाढतो आहे.
हो. हो.
कालसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे आणि जे काही सोडलेला भाग आहे बीडचा तो आज आणि ह्या 2 दिवसात पूर्ण होणार आहे.
हं.
आणि थोडा आता कालावधी बाकी राहिला आहे खानदेशचा, म्हणजे 2 दिवसाचा अवधी आहे, म्हणजे 14 तारखेपासून या खानदेशमध्ये हालचाली चांगल्या वाढणार आहेत आणि 15-16ला हा पाऊस जोर धरणार आहे.
हां हां.
एकंदरीत चित्र पाहायला गेलं तर 14लाच बरीचशी इच्छा शेतकऱ्यांची पूर्ण होईल, पण आता हा निसर्ग आहे त्यामुळे एक दिवस लेट सांगितलेलं बरं आहे, म्हणजे 15 तारीख आपण यांना देण्याचा प्रयत्न करतोय.
हो हो, बरोबर.
आणि आज सुद्धा मला फोन आले बऱ्याच जणांचे की गंगापूरच्या काही मोजक्या भागामध्ये पण चांगला पाऊस पडला म्हणून, तर काही थोडा दक्षिणेकडील भाग, पैठणचा काही भाग तो घेण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि अशा अनेक भागांना तो पाऊस झालेला आहे.
हं, हं. हो हो.
फक्त आता काय आहे की खानदेश, धुळे, नंदुरबार, शहादा हे 3-4 जिल्हे, त्यात नाशिकचे सुद्धा दक्षिणेकडील भाग हे जास्त म्हणजे अति शेवटच्याच टप्प्यावरती आलेले आहेत. फक्त आता यांना 2 दिवसाचा कालावधी बाकी, इकडे देखील सिस्टम आता सक्रिय व्हायला वेळ लागणार नाही.
हो हो.
आता मराठवाड्याचा पूर्ण विचार करूयात. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव पट्ट्यामध्ये आज पुन्हा एकदा काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची नोंद होईल.
हं.
भागव्याप्ती ही 60% जरी असली तरी हा पाऊस लगातार 4 ते 5 दिवस असल्यामुळे या भागाची संपूर्णतः काही ठिकाणी शेती चिबडणं, काही ठिकाणी चांगला पाऊस होणं, काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न मिटणं या भागामध्ये होऊन जाणार आहे.
हं. हं. हां हां.
सांगली, सातारा आणि सोलापूर यांना उद्याची 13 तारीख ही पावसाची आहे. आजही काही ठिकाणी तिथे पाऊस ॲक्टिव्ह ठिकाण आहे, बारीक, मध्यम, हलका आहे की नाही, वाऱ्यामुळे थोडासा बारीक पडणं ह्या या भागातले कंडिशन्स आहेत, त्या देखील आता उद्यापासून म्हणजे त्या 24 तासामध्ये त्या पूर्ण होत आहेत.
हो, बरोबर. हो.
त्यानंतर परभणीमध्ये, परळीमध्ये काही मोजके भाग राहिले, त्याचा आज समावेश होऊन जाईल 12 तारखेला.
हो.
आणि सरळ सरळ सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं की पुढचा जो काही पाऊस येतोय 14-15चा, हा पाऊस 5-7 दिवस सर्वश्याम असल्यामुळे हे जे काही पाण्याचे प्रश्न, पिकं करपण्याचे प्रश्न काही मोजक्या भागामध्ये राहिलेत, हे देखील आता ह्या पावसामुळे ते पूर्ण होऊन जाण्यासाठी तयार राहतील.
हं. हां हां. मग सर, शेतकऱ्यांना ते या उघडीपमध्ये काम करून घ्यायला पाहिजे का थोडं थांबायला पाहिजे?
हे बघा, ज्यांना काम करण्याची संधी आहे त्यांना रानं तर ओले आहेत, पाया वगैरे तर पोळ्यापर्यंत घालताच येत नाही ज्यांना जास्त पाऊस झाला त्यांना, आणि ज्यांना पाणीच नाही त्यांना काम करायला आहे तरी काही काम आहे, असे 2 प्रश्न याच्यामध्ये उद्भवतात.
हो, बरोबर आहे. हो.
त्यामुळे कामं वगैरे काही करायचे असेल तर थोडंफार पाणी वगैरे टाकायचं वगैरे तर खडकाळ जमिनीला देण्याचा प्रयत्न करा, कारण की पिकांना इतका अपदवणंही चांगलं नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या संदर्भात आपण हा 4 ऑगस्टला सुद्धा एक रील म्हणून दिलेली आहे की पाऊस हा सर्वश्याम नाही आहे, 30%, 20%, 10% अशी ही खानदेशची तयारी आहे.
सध्या ह्या 2-4 दिवस. आणि ज्या काही भागामध्ये पाऊस चांगला होतोय मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, तर या भागांना जे काही काम संधी मिळेल त्या त्यावेळेस फवारणीचे वगैरे ड्रिचिंगचे कामे वगैरे करून घ्यायचे, कारण की पुढचा जो काही पाऊस आहे 14-15चा तो राणा चिबळेपर्यंत बरसणार आहे, म्हणजे तिथून पुढे तो पाऊस स्टार्ट होतोय.
हं. हां, हां. आणि सर काही जणांच्या माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की बुवा हे जो ऑगस्टचा शेवटचा आठवडा आहे हे बी पावसाळ्यात राहणार, म्हणजे 14 तारखेपासून तर 1 सप्टेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
सर कसं आहे माहिती आहे का, मी ह्याच्या अगोदरही ही सिस्टीम सांगितली की यंदा जो काही जुलैचे जे सॉरी ऑगस्टचे जे काही शेवटचे 2 आठवडे आहेत मुसळधार पावसाचे आहेत.
हो.
पण ॲक्च्युली असं झालं आहे ना की ज्या भागांमध्ये पाऊस नाही आहे त्या भागांमध्ये लवकर कधी येईल त्या तारखा देणं गरजेचं असतं. पाऊस शेवटच्या आठवड्यात जर आला तर खानदेशमध्ये एकही भागामध्ये पीक वाचणार नाही आहे.
हं, हं, हं.
तर त्यांना धीर देणं, आधार देणं काळाची गरज आहे. आणि त्यामुळे ह्या 2-4 दिवसात कुठे कुठे पाऊस पडतो हे सांगणं देखील काळाची गरज आहे त्यांच्यासाठी.
बरोबर आहे. तर सर
आता परतीचा पाऊस मुसळधार आहे, एका बाजाराने तर 2026चा अंदाज देऊन बसला आहे. अरे 25च बघ ना काय पूर्ण झालं ते.
<laughs> तर सर हे जे आता पुढील 2 दिवस आहेत याची कंडिशन सांगावी तुम्ही जिल्ह्यावाईज.
हां. जिल्ह्यावाईज जर सांगायचं म्हटलं तर परभणी, बीड, लातूर, धाराशिव पट्टा, अहिल्यादेवीनगरचा दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही मोजका भाग, नाशिक क्षेत्रात तुरळक ठिकाणी, तर जालना वगैरे भागांमध्ये परभणी, लातूरसह अनेक भागांमध्ये आज पाऊस होणार आहे.
हं.
आणि हा जो काही पाऊस असेल संध्याकाळच्या किंवा दिवस महत्त्वाच्या वेळेला असेल, त्यामध्ये नागपूर, वर्ध्याचा तुरळक भाग देखील समावेश आहे.
हं, हं. हं.
आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पाऊस खानदेशकडे अवघ्या 2 दिवसाच्या कालावधीनंतर सुरुवात करतोय आणि 15पर्यंत बरेचसे भाग तो यातून मोकळा देखील होतोय.
हं. हं.
आणि तिथे 4-5 दिवस लगातार पाऊस असल्यामुळे काही ठिकाणचे म्हणण्यापेक्षा जवळपास 70% भागांचा पाणी प्रश्न देखील मिटेल आणि ही जी काही दुष्काळ सिस्टम त्यांना वाटते आहे देखील म्हणजे ती डोक्यातूनच निघून जाईल, अशा पद्धतीचा हा पाऊस असणार आहे.
हं. हो. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.